यवत ट्रॅफिक पोलिसांची वरवंडमध्ये धडक कार कारवाई. अल्पवयीन मुलं, विनापरवाना वाहन चालक, बुलेट सायलेन्सर व ब्लॅक काचा यांच्यावर दंडात्मक कारवाई. यवत ट्रॅफिक पोलिसांनी शनिवारी दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वरवंड परिसरात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकाविरुद्ध मोठी मोहीम राबवून धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत अल्पवयीन मुलांकडून चालवली जाणारी दुचाकी, विनापरवाना वाहनं, बुलेटवरील अवैध सायलेन्सर तसेच ब्लॅक काचा असलेली वाहनं अशा अनेक नियमभंग करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान अल्पवयीन मुलांच्या आई-वडिलांना तसेच नातेवाईकांना बोलावून समज देण्यात आली. तसेच आवश्यक दंड वसूल करून वाहनं सोडण्यात आली. ही कारवाई पी एस I Sagar Mane यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शिंदे, हवालदार जायभाय, कॉन्स्टेबल मरळे व कॉन्स्टेबल कोकरे यांच्या पथकाने केली. नागरिकांमध्ये या कारवाईचे स्वागत करण्यात आले असून अशा कारवायांमुळे नियमभंग करणाऱ्यांवर आळा बसून वाहतूक शिस्तबद्ध होण्यास मदत होईल, अशी प्रतिक्रिया मिळाली आहे.